प्रकार होत असेल तर शंभर टक्के अपयशाची सुरुवातच म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि जर असं जर प्रकार होत असेल तर संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे.
यांच्या राजीनाम्याची मागणी होती, मात्र अजितदादा अजून शांत आहेत. काय अर्थ घ्यायचा?
धनंजय मुंडेंबद्दल अनेक त्या ठिकाणी विशेष करून बु बीड जिल्ह्यामध्ये तीव्रता पाहायला मिळते. तर अजितदादांनी लक्ष घालून त्यामध्ये योग्य ती कारवाई केली पाहिजे.
बीडमधल्या आरोपींना अटक करून जातात, व्ही I P service देते जेलमध्ये जाते.
नाही, आरोपी कुठला पण असो त्याला व्ही आय पी सर्व्हिस देणं हे अयोग्य आहे. आणि जर असं जर प्रकार होत असेल तर संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्याला त्या ठिकाणी दोष त्याच्यावर निष्पन्न केला पाहिजे.
आज सुरेश धसनं आरोप केला आहे की अं, कोरोना कोरोना मुंडेच्या अं, गाडीमध्ये पोलिसांनीच बॉम्ब ठेवला होता, पोलिसांनी पिस्तूल पिस्तूल ठेवली होती.
सुरेश धस त्या जिल्ह्याच्या आणि त्या बाजूच्या तालुक्यातील आमदार असल्यामुळं ते जे बोल बोलले असतील त्यामध्ये सुद्धा तथ्य असणारच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.